गाडू कायवायची लाईट मालवण नगरपालिकेच्या चालू असलेल्या निवडणुकीमध्ये अनेक दावे प्रतिदावे आक्षेप या सगळ्या गोष्टी होत आहेत आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या कुठल्याही वादविवादात किंवा आक्षेपांच्या भांगडीत न पडतात विशिष्ट असे मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवत आहोत आणि तशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आमचे नेते आमदार वैभवजी नाईक यांनी सर्व कार्यकर्त्यांना उमेदवारांनाही दिलेल्या आहेत आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की निवडणूक निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासून आम्ही आमचे उमेदवार म्हणजे शिवसैनिक हे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आणि मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पण आज आपल्या सर्वांना निमंत्रित करण्याचं महत्वाचं कारण की दोन चार दिवसापूर्वी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांनी एक विधान केलं ते वर्तमानपत्राच्या माध्यमातनं आणखी इतर समाज माध्यमातनं माझ्यापर्यंत आलं ते विधान असं होतं की आमच्या म्हणजे भाजपच्या पठडीमध्ये तयार झालेले उमेदवार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने नगराध्यक्षपदासाठी म्हणून निवडलेले आहेत त्या उमेदवार त्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुका लढवत आहेत आम्ही ज्यावेळी ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाली अगदी त्याच्याही आधीपासून कितीतरी आधी आमदार वैभवजी नाईक यांनी एक सूचना किंवा एक नियम उमेदवारी निवडीच्या बाबतीतला करून दिलेला होता तो म्हणजे जे शिवसैनिक किंवा जे कार्यकर्ते हे पक्षाच्या प्रवाहामध्ये सुरुवातीपासून आहेत आणि यामधल्या सगळ्या पळवापळवीमध्ये सुद्धा जे आपल्यासोबत ठाम राहिलेले आहेत त्यांनाच उमेदवार म्हणून मैदानामध्ये उतरायचं ही गोष्ट क्रमांक एक आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे सुशिक्षित जनमानसामध्ये विशिष्ट प्रतिमा असणारे आणि ज्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा डाग नाही असे उमेदवार आपण निवडायचे आणि उतरायचे पण जी परिस्थिती भाजपची आज मालवण शहरामध्ये आहे तीच परिस्थिती त्यावेळीसुद्धा होती आज ज्या पद्धतीने त्यांना प्रभागा प्रभागामध्ये उमेदवार देताना नवरा बायकोच्या जोड्या उतराव्या लागल्या किंवा एखाद्या प्रभागातले उमेदवार हलत्याच प्रभागात पाठवावे लागले कारण तिथं त्यांना उमेदवार मिळत नव्हते तीच परिस्थिती त्यावेळीसुद्धा होती अशा परिस्थितीमध्ये जागाचं वाटप जरी झालं तरी नगरपालिकेमध्ये बहुमताने निवडून येणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट होती आणि त्यामुळे आम्ही आमचे तीन उमेदवार भाजपच्या तिकिटावरती उभे केलेले होते त्यापैकी एक उमेदवार या पूजा करलकर ज्या आज आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत या पूजाताई या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातनं राजकारणामध्ये आणल्या गेल्या आणि त्यानंतर माझ्यासोबत त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावरती निवडणूक लढवली आणि मग ज्यावेळी ही संख्याबळाचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून आम्ही पूजाताईंना या भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवायला सांगितली म्हणून त्या भाजपच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढल्या त्यातली आणखी महत्वाची गोष्ट की त्या विजयी झाल्यानंतर जे संख्याबळ आम्ही नगरपालिकेमध्ये बहुमताचं प्राप्त केलं त्यावेळी जी गटस्थापना झाली या गटस्थापनेमध्ये सुद्धा त्या, त्या भाजपच्या गटामध्ये सहभागी झालेल्या नवत्या हा इतिहास आहे हा इतिहास प्रभाकर सावंतांना माहिती नाही ते जरी भाजपचे जिल्हाध्यक्ष असले तरी परणच्या राजकारणातले हे जे काही ताणेबाणे आहेत हे त्यांना माहिती नाही आणि त्यामुळे त्यांनी असं विधान केलं असावं म्हणून ज्यावेळी पूजाताईंचं एक पहिल्यापासूनच एक वाक्य होतं त्या की मी ज्या पक्षात असेल ज्या पक्षाच्या पदा चिन्हावरती मी निवडून येईन त्या पक्षासोबत मी पाच वर्ष निष्ठेने राहणार आणि हे सांगूनच त्यांनी त्यावेळी भाजपचं कमळचिन्ह स्वीकारलं होतं या त्यांची प्रामाणिक इच्छा नव्हती पण माझ्या आग्रहाखात तर हो त्या तिथं गेलेल्या होत्या आणि हे त्याहीत मला सांग असं असल्यामुळे त्या काही भाजपच्या पठडीतल्या उमेदवार किंवा भाजपच्या तालमीत तयार झालेल्या उमेदवार नाहीत तर त्या आमच्याच तालमीत तयार झालेल्या उमेदवार आहेत आणि म्हणून ज्या क्षणापर्यंत भाजपच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित होत नव्हता त्या क्षणापर्यंत त्यांनी आम्हाला होकार दिलेला नव्हता ज्या क्षणी भाजपच्या उमेदवाराची घोषणा झाली त्या क्षणी आमच्याकडनं त्यांची उमेदवारी ही निश्चित झाली